थंडी असो वा उन्हाळा, आईस्क्रीमला कोणीच नाही म्हणू शकत नाही. आईस्क्रीम हा असा पदार्थ जो लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडतो. तर ही अशीच मस्त क्रीमी आणि रिच rajbhog आईस्क्रीम घरी बनवायची का? चला तर मग सुरुवात करूया rajbhog आईस्क्रीम बनवायला. आईस्क्रीमसाठी लागणारे साहित्य बघू. त्यासाठी 10 बदामाचे काप, 5 ते 6 काजूची काप, 15 ते 16 पिस्त्याची कापं. राजभोग आईस्क्रीममध्ये पिस्त्याचा खूप जास्त वापर होतो. त्यानंतर 5 ते 6 केसराच्या काड्या, 1 वाटी मिल्क पावडर. तुम्ही याऐवजी दुधावरची साई वापरली तरी चालेल. त्यानंतर 100 ग्रॅम खवा. तुम्हाला जर घरीच दूध आटवून खवा बनवायचा असेल तर तोही तुम्ही बनवून वापरू शकता. त्यानंतर अर्धा वाटी म्हणजे 150 ग्रॅम साखर आणि 1 टीस्पून कॉर्नफ्लॉवर लागेल. आता सर्वप्रथम मी अर्धा लिटर दूध तापवायला ठेवलं आहे. दूध चांगलं सतत त्यावरची साय मोडत 10 मिनटं मंद आचेवर तापवून घ्यायचं. दूध तापवत असताना सतत ढवळत राहायचं, जेणेकरून ते खाली भांड्याला चिटकून करपू नये. 10 मिनटं दूध चांगलं तापवून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये केसराच्या काड्या घालून एकत्रित करून घ्यायचं, जोपर्यंत केसराचा रंग दुधामध्ये पूर्णपणे उतरत नाही. केसराचा रंग दुधामध्ये उतरायला 2 ते 3 मिनटं लागतात. तुम्ही आधीच अर्धा कप गरम दुधामध्ये केसराच्या काड्या घालून ठेवू शकता आणि या स्टेजला ते केसराचं दूध तुम्ही इथे वापरू शकता. आता ॲड करू साखर. साखर घातल्याच्या नंतर दुधामध्ये साखर विरघळते, त्यामुळे दूध थोडंसं पातळ बनतं. आता अजून 2 ते 3 मिनिटांसाठी दूध छान आटवून घ्यायचं. आईस्क्रीमसाठीचं परफेक्ट मिक्सचर तयार होण्यासाठी कॉर्नफ्लॉवरमध्ये थोडंसं दूध मिसळून त्याच्या गाठी फोडून व्यवस्थित स्लरी बनवून घ्यायची. आपण फक्त 1 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवरचा वापर करणार आहे. कॉर्नफ्लॉवर जास्त वापरायचा नाही. जास्त कॉर्नफ्लॉवर वापरला की आईस्क्रीमचं टेक्स्चर बिघडतं. कॉर्नफ्लॉवरची स्लरी दुधामध्ये मिसळताच 2 ते 3 मिनिटातच दूध घट्ट बनायला सुरुवात होते. आता आईस्क्रीमसाठीचं मिक्सचर तयार झालेलं आहे. ते कसं ओळखायचं त्याची एक ट्रिक आहे. एक तर दुधाचं टेक्स्चर हे खीर बनवतो त्यासारखं होतं आणि दुसरी ओळखायची ट्रिक म्हणजे असं पळीवर मिश्रण लागलेलं असतं, त्यावर बोटाने अशी रेष ओढायची. हा गॅप जसाच्या तसा राहून दूध खाली सरकत नाही, म्हणजे मिश्रण तयार झालेलं आहे हे समजायचं. आईस्क्रीमचे मिश्रण आता 15 ते 20 मिनिटांसाठी चांगलं थंड होऊ द्यायचं आणि ज्यूसरमध्ये टाकायचं. तुमच्याकडे ज्यूसर नसेल तर मिक्सरच्या भांड्यामध्ये केलं तरी चालू शकतं. आता त्यात ॲड करायची मिल्क पावडर आणि खवा. खव्याचे असे बारीक बारीक तुकडे करून टाकायचे, म्हणजे मिक्सरमध्ये फिरवत असताना ते दुधामध्ये व्यवस्थित एकत्र होऊन आईस्क्रीमसाठी लागणारे छान घट्ट मिश्रण भेटेल. ह्या मिश्रणाला मिक्सरमधून फक्त एखाद मिनिटासाठी आपल्याला फिरवून घ्यायचं आहे.
आणि icecream ज्या भांड्यामध्ये आपण सेट करणार आहे त्या भांड्यामध्ये हे सर्व मिश्रण घालून त्यावर सजावटीसाठी थोडेसे ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे. त्यामध्ये आपण बदामाचे काप, पिस्त्याचे काप आणि काजूचे काप जे करून घेतलेले आहेत ते व्यवस्थित घालून एकत्र करून घ्यायचं. तुम्हाला जर विलायची पावडर टाकायची असेल तर ह्या स्टेजला तुम्ही विलायची पावडर टाकू शकता, जेणेकरून icecream चवीला अजूनच छान होईल. तुम्ही जर हा व्हिडिओ इथपर्यंत पाहत असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण तुमचा प्रत्येक सबस्क्राईब हा माझ्यासाठी खूप अमूल्य आहे. तुमच्या सबस्क्राईबऐवजी तुम्हाला हेल्दी आणि टेस्टी रेसिपीज पाहायला मिळतील ह्याची गॅरंटी मी देते. त्यामुळे वेळ न घालवता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता घट्ट झाकण लावून ह्याला 2 ते 3 तासांसाठी आपल्याला डीप फ्रीज करून घ्यायचं आहे. 3 तास झालेले आहेत. चला पाहू आईस्क्रीमचं काय झालंय ते. icecream अजूनही घट्ट झालेली नाही. आपण यामध्ये कोणतेही प्रिझर्वेटिव्ह वापरलेले नाहीत, त्यामुळे आपल्याला icecream सेट करण्यासाठी ही जास्तीची स्टेप करावी लागेल. ज्यूसरमधून आईस्क्रीमच्या मिश्रणाला आणखी एकदा एखाद्या मिनिटासाठी फिरवून घ्यायचं. ह्याच एक्स्ट्रा स्टेपमुळे आपली icecream क्रिस्टल न बनता सेट होणार आहे. परत त्याच भांड्यामध्ये icecream सेट करायला ठेवून वरून गार्निशिंगसाठी थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घेऊ, जेणेकरून icecream दिसायलाही खूप छान दिसेल. हा डबा पूर्णपणे फॉईल पेपरने कव्हर करून घेऊ आणि त्यावर घट्ट झाकण लावून परत 10 ते 12 तासांसाठी icecream डीप फ्रीज करून घेऊ. आता इथे फॉईल पेपरऐवजी तुम्ही बटर पेपरही वापरू शकता. फक्त फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर डब्याच्या झाकणावर जे पाणी तयार होईल ते आईस्क्रीममध्ये पडू नये म्हणून ह्याला कव्हर करणार आहोत. 12 तास झालेले आहेत. चला पाहू icecream आपली सेट झाली का नाही ते. त्यावरचं कव्हर केलेलं फॉईल पेपर हळूवारपणे काढून घेऊ. हे पहा, icecream व्यवस्थित सेट झालेली दिसतेय आणि यामध्ये कुठेही आईस क्रिस्टल तयार झालेले नाहीत. चला icecream स्कूप करून तिचं टेक्स्चर कसं झालंय ते पण पाहू. icecream स्कूप करतेवेळी पाण्यामध्ये आधी स्कूपर बुडवून घ्यायचा, म्हणजे icecream व्यवस्थित स्कूप होते आणि स्कूपरला अजिबात चिकटत नाही. क्रीमी आणि रिच अशी rajbhog icecream कोणतेही प्रिझर्वेटिव्ह किंवा पाम ऑइल न यूज करता अगदी घरच्या साहित्यात तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सगळ्या icecream लवर्सला शेअर करायला विसरू नका. रेसिपी खूप सोपी आहे, त्यामुळे तुम्हीही ती नक्की करून पहा. भेटू नव्या रेसिपीसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये.